नमस्कार रसिकांनो, मी जगदिश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपणासमोर माझ्या दहावा मैल या कादंबरीच्या तिसऱ्या भागाचे वाचन करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की या कादंबरीतील सर्व घटना, स्थळे आणि व्यक्ती पूर्णपणे काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो निव्वळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. झालेल्या घटनेने जयला समीरविषयी जरा वेगळाच विश्वास वाटू लागला. आपला भाचा नुसताच पुस्तकी पंडित नाही याचा त्याला अभिमान वाटला. त्यामुळे त्यांनी हळूहळू समीरच्या जबाबदाऱ्या वाढवणे सुरू केले. ते ऐंशीचे दशक होते. आय टीचा नुकताच उदय झाला होता. मोबाईल तंत्रज्ञानाची चाहूल लागली होती. समीरला हा बदल जाणवत होता. त्याने जयशी चर्चा करून संदेशवहनाच्या बाबतीत आपण काय करू शकतो याचा अंदाज घेणे सुरू केले होते. एकंदरीत आवाका बघता हे आव्हान सरकारी क्षेत्रातील कंपन्या पेलू शकतील असे वाटत नव्हते. सरकारला याची जाणीव होती, पण तंत्रज्ञानाचा विस्फोट किती होईल, त्याचा जनसामान्यावर कितपत प्रभाव पडेल, ते हे कसे स्वीकारतील याबद्दल सर्वजण संभ्रमात होते. बराच विचार केल्यावर आपण सुटे पार्ट्स आणि असेंब्ली यावर जास्त लक्ष केंद्रित करायला पाहिजे हे त्यांनी ठरवले. त्यामुळे त्यांच्या उत्पादनात विविधता राहील, तसेच मार्केटमधील तेजीमंदीचा परिणाम जाणवणार नाही असा त्यांचा कयास होता. एक दिवस ऑफिसमध्ये ते हीच चर्चा करीत बसले होते. असेंब्लीबद्दल विशेष अडचण नाही, पण स्पेअर पार्ट्सकरिता काही मशिनरी घ्यावी लागेल असे समीरचे मत होते. तेवढ्यात फोन वाजला. होय, तेव्हा फोनच वाजायचे. लँडलाईन होते आणि चांगले दणकून वाजायचे. समीरने फोन उचलला. हॅलो, जय उद्यम? पलीकडून अतिशय नम्रतेने विचारणा झाली. होय, आपण? समीरने विचारले. मी मंदार गोखले. मला जय सरांना भेटता येईल काय? समीरने जयला फोन दिला. जयने फोन घेताना भुवया उंचावून कोण असे विचारले. समीरने खुणेनेच माहिती नाही असे सांगितले. सर, आपण याआधी भेटलो नाही, पण मला तुम्हाला पंधरा मिनिटे भेटता येईल का? परत विचारणा झाली. भेटायला काहीच हरकत नाही, पण कसल्या संदर्भात हे कळू शकेल का?
फोनवर सांगणे जरा कठीण आहे, आपण प्रत्यक्ष भेटीतच बोलू. ठीक आहे, केव्हा येता? आलोच दहा मिनिटात. आणि फोन कट झाला. बरोबर दहा मिनिटांनी एक उंचापुरा गोरापान कुरळ्या केसाचा तिशीतील तरुण आला. त्याचा मूळचा रंग गोरा होता, पण उन्हामुळे राफला होता. त्याने एकंदरीत फारच कष्ट उपसले असावे हे जाणवत होते. केबिनचे दार उघडेच होते. त्याला बघता जयने आतूनच खूण केली आणि तो आत आला. त्याला बसण्यास सांगितले. बसता बसता त्याने खिशातून रुमाल काढला. कपाळावरील घाम पुसतच तो खुर्चीवर बसला. तेवढ्यात समीरने त्याच्यापुढे पाण्याचा ग्लास सरकवला. Thanks म्हणत त्याने ग्लास रिकामा केला. जयने तो जरा स्थिरावल्यावर त्याची आणि समीरची ओळख करून दिली. मी मंदार गोखले, मगाशी आपण फोनवर बोललो आहे असे म्हणत त्यांनी खिशातून आपले व्हिजिटिंग कार्ड काढले आणि अदबीने उभे राहत त्यांनी दोन्ही हातात ते धरले व जय पुढे केले. जयने पण तितक्याच अदबीने उभे राहत ते स्वीकारले. याच पद्धतीने त्याने समीरला पण दुसरे कार्ड दिले. व्हिजिटिंग कार्ड द्यायची ही पद्धत समीरने फक्त ऐकली किंवा वाचली होती. प्रत्यक्ष कोणी वापरताना प्रथमच बघत होता. गोकार्ट इंजिनिअरिंग, जय कार्ड वाचत म्हणाला. हे नाव कुठेतरी ऐकल्यासारखे वाटते आणि काय काम आहे हे पण विचारले. तुम्हाला काही मशिनरी पाहिजे आहे असे मला कळले, तो म्हणाला. पाहिजे हे खरे आहे, पण आमचा विचार अजून निश्चित झाला नाही. शिवाय कोणालाही आम्ही अजून तरी काही बोललो नाही. तुला कसं कळलं? अहो सर, पुण्याचे मार्केट म्हणजे काही एवढे मोठे मार्केट नाही. तुम्ही सहज कुठे चौकशी केली तरी सगळीकडे बातमी होऊ शकते. खरे आहे, जय म्हणाला. पण तुमच्याकडे कोणती मशिनरी आहे आणि तुम्ही का विकत आहात? मशिनरीची यादी या फाईलमध्ये आहे आणि तुमचे सर्व प्रॉडक्ट तुम्हाला यातून करता येतील. काही मल्टीपर्पज आहेत तर काही थोडा फेरफार करावा लागेल, तो फाईल जयला देत म्हणाला. तुम्ही अजून मशिनरी का विकत आहात हे नाही सांगितले, समीरने विचारले. मंदारच्या चेहऱ्यावर एक उदासीची छाया येऊन गेले असे समीर आणि जयला दोघांनाही जाणवले. काही नाही, मी बिझनेस बंद करतोय, तो स्वतःला सावरत म्हणाला. यावर काय बोलावे हे जय आणि समीरला कळेना. त्यामुळे केबिनमध्ये थोडा वेळ शांतता पसरली. फक्त एसीचा आवाज ऐकू येत होता. प्रथम बोलला तो जय.
तुमची काही हरकत नसेल तर मी कारण विचारू शकतो? जरूर. त्यात लपवण्यासारखे किंवा वाईट वाटण्यासारखे काहीच नाही. तुम्ही मगाशी कार्ड वाचताना गोकार्ट हे नाव कुठेतरी ऐकल्यासारखे वाटते असे म्हणाला होता. ते गोकार्ट माझेच प्रॉडक्ट. सायकलला मागच्या चाकाला हे गोकार्ट जोडायचे आणि एक लिटर पेट्रोलवर ऐंशी किलोमीटर सायकल पळवायची अशी मूळ कल्पना होती. हां हां, तशी जाहिरात वाचल्याचे मला आठवते आणि तुम्हाला प्रतिसाद पण चांगला मिळाला होता. मंदारचे डोळे त्या आठवणीने चकाकले. होय, खरे आहे ते. पहिल्या आठवड्यातच माझे वर्षभराचे बुकिंग फुल झाले, तेही फक्त पुण्यात. मग? तेवढ्यात चहा आला. सर्वांसमोर चहा ठेवून चहावाला जाईपर्यंत मंदार काहीच बोलला नाही. चहावाला जाताच चहाचा एक घोट घेत मंदार पुढे म्हणाला, मग काय, जोरात प्रोडक्शन करून ठरलेल्या दिवशी थाटात डिलिव्हरी द्यायला सुरुवात केली. पण दुसऱ्या दिवसापासूनच ग्राहकांच्या तक्रारी सुरू झाल्या. कुठे माठी शिंकली? गोकार्टमध्ये काही प्रॉब्लेम होता काय? जयने खुर्चीत मागे रेलत विचारले. नाही हो, गोकार्ट एकदम ओके होते. नाही, अजूनही आहेच. पण मी कल्पनाही केली नव्हती अशा विचित्र कारणांमुळे ग्राहक गोकार्ट परत करू लागले. कशामुळे? समीरने विचारले. कुत्र्यांमुळे, मंदार शांतपणे म्हणाला. काय? कुत्र्यांमुळे? जय आणि समीर एकदमच ओरडले. होय, कुत्र्यांमुळे. कुत्री स्कूटर मोटरसायकलच्या मागे भुंकत पळतात हे तुम्हाला ठाऊक असेलच. तसेच ती या गोकार्टच्याही मागे भुंकत पळायची. तुलनेने गोकार्टचा वेग कमी असल्याने चालवणारा तोल जाऊन पडायचा. ग्राहकांची मर्जी जाण्यास एवढे कारण पुरेसे होते. मी काही त्यांना दोष देत नाही. प्रॉडक्ट गुप्त ठेवण्याच्या नादात मी रस्त्यावर टेस्टिंग केले नाही, फक्त कंपनीतच केले. ही माझी चूक मलाच भोवली. पुण्यात जर एखादे प्रॉडक्ट चालले नाही तर काय होते तुम्हाला माहिती आहेच. यावर काय बोलावे हे जय आणि समीरला काही सुचले नाही. तिघांनीही न बोलता चहा संपवला. चहा संपताच मंदार म्हणाला, अरे मी पण काय माझीच रडकथा सांगत बसलो. बँकेचे हप्ते देऊ न शकल्याने सहा महिन्यानंतर त्यांनी नोटीस पाठवली. ते तरी काय करणार म्हणा. तुम्ही या मशिनरी बघायला केव्हा येणार की मी फोन करू? जय अगदी शांत स्वरात म्हणाला, असे आहे मंदार की आम्हाला मशिनरी जरूर पाहिजे, पण. त्याचे बोलणे अर्ध्यातच तोडत मंदार म्हणाला, कळले, काही वाईट वाटून घेऊ नका. मी काही हा पहिलाच नकार ऐकत नाही. पण तुम्ही माझे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले, वर चहा पण पाजला, याबद्दल आभार.
तुमचा विचार बदललाच तर मला जरूर कळवा. असे म्हणत तो फाईल घेऊन जायला उठला. त्याला हातानेच थांबण्याची खूण करत जय म्हणाला, आम्हाला मशिनरी पाहिजे आहे, पण तुझ्यासकट. आता चकित व्हायची पाळी मंदारची होती. मी नाही समजलो, तो म्हणाला. म्हणजे असे की तुझी जर हरकत नसेल तर आम्ही तुला पंचवीस टक्के भागीदारीची ऑफर देत आहोत. तुझी मशिनरी हीच तुझी इन्व्हेस्टमेंट. कायदेशीर बाबी आमची लीगल टीम पूर्ण करेल. विचार करून सांग. त्यात काय विचार करायचा? पण एक शंका आहे. काय? आपण तिघे भागीदार आहोत तर भागीदारी तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के होईल, ती पंचवीस टक्के का? यावर जय खदखदून हसला. कारण चौथा भागीदार कम हुकुमशहा माझी पत्नी आहे. मग काय बोलणेच खुंटले. मी तयार आहे. मंदारने दोघांशीही हात मिळवले. अजून एक गोष्ट, जय म्हणाला. शनिवारी संध्याकाळी आमच्याकडे जेवायला ये, म्हणजे तिची पण ओळख होईल आणि सविस्तर बोलता येईल. हा माझा पत्ता. जरा दूर आहे. असू दे, जेवणाकरता मी कितीही दूर जायला तयार असतो. पण मला फक्त एकच सांगा. आता काय? जयने विचारले. तुमच्याकडे कुत्रा आहे का हो? येथे हा भाग संपला आहे. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर कळवा. आधीचे भाग ऐकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आहेत. आणि Oviraj चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.